ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आरगमध्ये श्रीराम प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त भव्य दिव्य सोहळा, रस्त्यावर रांगोळी, शोभायात्रा, विविध उपक्रमासह महाप्रसादाचे आयोजन. अयोध्या येथे श्रीराम प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त मिरज तालुक्यातील आरग येथे भव्य दिव्य सोहळा साजरा करण्यात आला.
31 डिसेंबर रोजी अयोध्येतून आलेले अक्षता कलश पूजन करून गावातून पदयात्रा काढली. त्यानंतर 1 जानेवारीपासून 15 जानेवारीपर्यंत आरग गावात अक्षता वाटप करण्यात आले. 22 जानेवारी रोजी अयोध्या श्री राम जन्मभूमी लोकार्पण निमित्त गावात भव्य दिव्य सोहळा पार पडला. यात गुरुकुल मधील वारकरी मुलांचा दिंडी सोहळा पार पडला. शोभायात्रेत श्रीराम, लक्ष्मण, सीता, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिजामाता, मावळे, विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, भारतमाता, हनुमान अशी पारंपरिक वेशभूषा केली होती. शेकडोंच्या संख्येने शोभायात्रेत महिला, पुरुष, रामभक्त सहभागी झाले होते. गावात विविध ग्रुपकडून जिलेबी, चॉकलेट, बिस्किट, पाण्याची बॉटल वाटप करण्यात आली. गावातून भव्य दिव्य रांगोळी काढून जय श्रीरामाचे गावभर झेंडे लावण्यात आले. शोभायात्रेचे गावात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांची नित्यपूजा अर्चा करून मिरवणुकीला सुरुवात केली. शिवाजी महाराज चौक ते मारुती मंदिरपर्यंत ही शोभायात्रा होती. दरम्यान श्रीराम प्राण प्रतिष्ठापनेचे मारुती मंदिरमध्ये थेट प्रक्षेपण केलं होतं. दुपारी 1 ते 3 महाप्रसाद वाटप करून 4 ते 5 हनुमान चालिसा पठण झालं. सायंकाळी 6 ते 8 पर्यंत मारुती मंदिर व शिवाजी महाराज चौकात दीपोत्सव साजरा झाला. वाल्मिकी समाजाकडून लाडू वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी रोहित निकम, अनिकेत पाटील, प्रवीण जोशी, सोमनाथ माळी, सुनील मोरे, दिगंबर गुरव, विकास कोरे, ओम माने, श्रीशांत ढेकळे, भरत जाधव, सूरज माने, श्री विठ्ठल गणेश मंडळ आदींनी पुढाकार घेतला. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, आरग.